तळियेमध्ये जी घटना दुर्दैवी घडली होती ज्याच्यात सत्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता हा झाला होता दोन हजार एकवीस मध्ये आणि त्यावेळेस या तळि आणि आजूबाजूच्या पाच सहा वाड्यांचा एक वेगळ्या ठिकाणी पूर्णपणे एक त्यांना एक गावच बसवायचं होतं जवळपास दोनशे एकाहत्तर घरं त्याच्यासाठी आवश्यक आहे आता मी माहिती घेतली सहासष्ट घरं पूर्ण झालेले एक पस्तीस एक घरं कम्प्लिशनसाठी बाकी आहेत दोनशे घरांसाठी जागा आहे पण पूर्ण जवळपास शंभरच्या आसपास झाले शंभर घरं अजून बा बांधायची बाकी आहेत एकाहत्तर घर काय होणार त्यांची जागा काय अजून याचा कोणताही पत्ता नाही आहे विशेषतः इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे सरकारकडे प्रलंबित प्रस्ताव आहे सांगण्याचा मुद्दा की अशा घटना वारंवार या राज्यात घडतात तळेला घडल्या मागे माळीन या गावात घडल्या होत्या पुणे जिल्ह्यात कर्जत जवळ इरछालवाढीला अशी घटना घडली आणि मग अशा घटनेपासून आपण काही शिकलं पाहिजे अजूनही एका गावचे लोक इथं राहायला आले पण आजूबाजूच्या ज्या चार पाच वाड्या तिथले लोक त्यांच्याच गावात राहतात आता मला वाटतं सरकार पुन्हा एखादी घटना व्हायची वाट बघते का, का। हा एक प्रश्न निश्चित सरकारला मी याच्यात राजकारण करू इच्छित नाही पण तो सरकारनेच जर योजना बनवलेली आहे तर ही योजना लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे अशा प्रकारची भावना सगळ्यांची आहे इथल्या नागरिकांची इथल्या गावकऱ्यांची घर पूर्ण व्हायला आणि त्याचप्रमाणे सुविधा मिळाल्या दिरंगाई होते त्याकरता विरोधी पक्ष नेते म्हणून आपण काय मांडणार का प्रत्येक बाबा म्हणूनच मी इथं आलेलो आहे मी एवढ्या सगळ्या दुर्गम भागात याच्यासाठीच ये येऊन पोचलेलो आहे की मला इथल्या वेदना माझ्या कानावर आल्या मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कानावर आल्या होत्या त्यांनी मला सूचना दिल्या होत्या की इथं जाऊन येण्याच्या विषयी आणि म्हणून मी इथं आलेलो आहे निश्चित आज पूर्णपणे दौरा झाल्यानंतर राज्य शासनातील संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वेळप्रसंगी या विभागाचे मंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निश्चित या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आम्ही करू ओके तर तलई चट्टण गाव मे